नमस्कार. का गाळखोर शत्रूची रग जिरवली शौर्याने, गीत गाईले विजयाचे ललकारी आकाशी देत आनंदाने, वीर मरण पत्करुनी जय खेचून आणला ध्येयाने, अन यश पाहिले उघड्या डोळ्याने, दिन उगवला तो भाग्याचा, नतमस्तक होऊनी नमन करूया स्मरुनी त्या बहादूर जवानांना. चला तर मग या दिवशी थोडीफारशी छानशी माहिती जाणून घेऊया. नमस्कार, मी informationl queen, तुमचं स्वागत आहे माझ्या लाडक्या youtube चॅनलवर. तर आज आहे 26 जुलै, म्हणजेच या दिवशी आपल्या भारताने कारगिल युद्धामध्ये विजय मिळवला होता. चला तर मग या दिवशी थोडीफारशी छानशी माहिती जाणून घेऊया. असा आहे कारगिल विजय दिवसाचा अभिमानास्पद इतिहास. 1999 मध्ये कारगिल युद्धात भारताने पाकिस्तानवर मिळवलेल्या विजयाच्या स्मरणार्थ दरवर्षी 26 जुलै रोजी Kargil Vijay Diwas साजरा केला जातो. युद्धादरम्यान भारतीय लष्कराने पाकिस्तानी घुसखोरांना हाकलून लावले आणि ऑपरेशन विजयचा भाग म्हणून टायगर हिल आणि इतर सर्व चौकांवर कब्जा करण्यात भारतीय सैनिकांना यश मिळाले होते. ही लढाई लडाखच्या कारगिलमध्ये 60 दिवसांहून अधिक काळ भारत विरुद्ध पाकिस्तान युद्ध सुरू राहिले आणि शेवट या लढाईमध्ये भारताने युद्ध जिंकले. दरवर्षी या दिवशी कारगिल युद्धात शहीद झालेल्या शेकडो भारतीय जवानांना श्रद्धांजली अर्पण केली जाते आणि भारतीय सशस्त्र दलाच्या योगदानाचे स्मरण करण्यासाठी देशभरात विविध ठिकाणी कार्यक्रमांचे आयोजित केले जाते. 26 जुलै 1999चा तो दिवस भारतीय लष्कराच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी नोंदवला गेला आहे. या दिवशी भारताने जगातील सर्वात कठीण युद्धांपैकी एक म्हणजे कारगिल युद्ध जिंकले. 1971च्या भारत व पाकिस्तान युद्धानंतर दोन्ही देशांमध्ये अनेक सशस्त्र युद्धे झाली आहेत. 1998 मध्ये दोन्ही देशांनी अणुचाचण्या घेतल्या होत्या. लाहोर घोषणेने काश्मीर समस्येवर शांततापूर्ण तोडगा काढण्याचे आश्वासन दिले होते, ज्यावर दोन्ही देशांनी फेब्रुवारी 1999 मध्ये स्वाक्षरी देखील केली होती. पण पुढे नियंत्रण रेषा ओलांडून पाकिस्तानाने भारतीय हद्दीत घुसखोरी केली होती. याच घुसखोरीला ऑपरेशन बदर असे नाव देण्यात आले होते. लगेच भारत सरकारने या घुसखोरीला प्रत्युत्तर देण्यासाठी ऑपरेशन विजय सुरू केले आणि सुमारे 2 महिन्यांच्या मोठ्या युद्धासाठी 2 लाख भारतीय सैनिकांना एकत्र जमवले. हे युद्ध मे ते जुलै 1999 दरम्यान जम्मू काश्मीरमधील कारगिल जिल्ह्यात सुरू झाले. त्यावेळचे पाकिस्तानचे लष्कर प्रमुख जनरल परवेज मुशर्रफ यांनी देशाचे तत्कालीन पंतप्रधान नवाज शरीफ यांना न कळवत युद्धाची योजना आखली होती असे सांगितले जाते. या युद्धात स्थानिक मेंढपाळांच्या गुप्त माहितीने मदत केली. सुरुवातीच्या काळात पाकिस्तानने भारताच्या ताब्यातील काश्मीरमधील भाग ताब्यात घेतला. युद्धाच्या दुसऱ्या टप्प्यात भारताने प्रथम सामायिक वाहतूक मार्ग काबीज करून प्रत्युत्तर दिले. स्थानिक मेंढपाळांनी दिलेल्या गुप्त माहितीच्या आधारे भारतीय लष्कराला हल्ल्याचे ठिकाण ओळखता आले. अंतिम टप्प्यात भारतीय लष्कराने भारतीय हवाई दलाच्या मदतीने शत्रूवर तुटून पडले आणि जुलैच्या शेवटच्या आठवड्यात या युद्धाची सांगता झाली.
कारगिल युद्धात पाकिस्तानी लष्कराचाही मोठ्या प्रमाणात सहभाग होता. मात्र ही गोष्ट मान्य करण्यास पाकिस्तानाने नेहमीच नकार दिला आहे. पण नंतर अशी अनेक तथ्ये युद्धादरम्यान आणि युद्धानंतरही समोर आली आहेत, ज्यात सिद्ध झाले की पाकिस्तानी लष्कराने घुसखोरांना मदत केली होती. तेव्हा नवाज शरीफ हे मदतीसाठी अमेरिकेच्या वॉशिंग्टनलाही गेले होते. मात्र त्यावेळी अमेरिकेचे तत्कालीन अध्यक्ष बिल क्लिंटन यांनी पाकिस्तानला मदत करण्यास स्पष्ट नकार दिला होता. भारतीय सैनिकांनी विजय कसा घोषित केला हे आता आपण जाणून घेऊया. 26 जुलै 1999 रोजी सैनिकांनी मिशन यशस्वी झाल्याचे घोषित केले, पण या विजयाची खूप जास्त किंमत भारतीय सैनिकांना मोजावी लागली हे मात्र खरं आहे. पण या युद्धात भारतीय सैन्यातील शूर सैनिकांपैकी एक असलेले कॅप्टन विक्रम बत्रा हे या युद्धात शहीद झाले होते. नंतर बत्रा यांना मरणोत्तर परमवीर चक्र, भारताचा सर्वोच्च शौर्य पुरस्कार प्रदान करण्यात आला. अलीकडचे विक्रम बत्रा यांच्या जीवनावर आधारित शेरशाह नावाचा चित्रपट बनवण्यात आला आहे. कारगिल युद्धाचे परिणाम भयंकर होते. अनेक माता आणि वडिलांनी आपले पुत्र गमावले आणि भारताने अनेक शूर सैनिक गमावले. कारगिल युद्धात भारतीय लष्कराचे 527 जवान शहीद झाले होते, तर पाकिस्तानचे 357 जवान शहीद झाले. या युद्धात 453 नागरिकांचाही मृत्यू झाला होता. चला तर मग आजच्या व्हिडिओ पुरते एवढेच व या कारगिल युद्धामध्ये जे 527 जवान शहीद झाले होते त्यांना माझ्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली. भारत माता की जय. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.